माझ्या चॅनलवर तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. आजची जी डिझाईन आहे ती खूप सुरेख डिझाईन आहे आणि शॉर्ट मंगळसूत्रामध्ये ही डिझाईन मी बनवलेली आहे, तुम्ही बघू शकता. तुम्हाला ही नक्की आवडेल. तर यासाठी काय काय मटेरियल लागणार आहे आपल्याला, आपण स्क्रू घेतलेला आहे. मी इथे पांढरा नायलॉन धागा घेतलेला आहे, तो आपल्याला मंगळसूत्राच्या ला लेंथनुसार आपल्याला ड दोनदा फोल्ड करून घ्यायचा आहे आणि कट करून घ्यायचा आहे. आणि इथे मी अकरा नंबरची सुई घेतलेली आहे, त्यामध्ये साधा मशीनचा धागा ओवून आपल्याला तिथे गाठ पाडायची सिंपल एक, ठीक आहे. आणि नंतर जी सुई आहे ती आपल्याला ओवून घेतल्यानंतर स्क्रूचा एक भाग जो आहे तो ओवून घ्यायचा आहे आणि तिथे चार पाच गाठी पाडायच्या आहेत. आणि त्यानंतर मी सुई ओवून इथे आपल्याला काळे मणी ओवून घ्यायचे. काळे मणी ओवून झाल्यानंतर दोन दोन धाग्याचं सेपरेशन करायचं आहे. आपल्याला इथे दोन निडल्स लागणार आहे, त्या मी निडल्स अकरा नंबरच्या घेतलेला आहे. एक राईट साईडला ओवून घ्यायची आणि एक लेफ्ट साईडला ओवून घ्यायची आहे. राईट साईडला तीन मणी ओवून घ्यायचे, हे जे मायक्रोप्लेटेड गोल्डन बीड्स आहेत. आणि राईट साईडला तीन मणी ओवून झाल्यानंतर लेफ्ट साईडला दोन मणी ओवून घ्यायचे आहेत. लेफ्ट साईडची जी सुई आहे राईट साईडला जो पहिला मणी येईल त्यातून पास करून अशा पद्धतीने खेचून इथे आपली ही डिझाईन रेडी होईल. आणि त्यानंतर राईट साईडला आपल्याला दोन गोल्डन बीड्स ओवून घ्यायचे आहेत आणि लेफ्ट साईडला आपण दोन गोल्डन बीड्स ओवून घ्यायचे आहेत. आणि नंतर दोन्ही सुया एकत्र करून इथे मी ब्लॅक क्रिस्टल मणी घेतलेला आहे, तो ओवून घ्यायचा आहे या पद्धतीने. आणि इथे आपण बघू शकता इथे या मणीला अशा पद्धतीने इथे थोडंसं आत घ्यायचं आहे आपल्याला. आणि जे शेवटचे साईडचे जे दोन मणी आहेत त्यातून सुई पास करून घ्यायची आहे, राईट साईडची आणि लेफ्ट साईडची अशा पद्धतीने. आता लेफ्ट साईडला पण जे बाजूला जे दोन मणी आहेत साईडला त्यातून सुई पास करून अशा पद्धतीने खेचून घ्यायची आहे. बघू शकता एक फुलाची डिझाईन तिथे मध्ये रेडी होते. आणि इथे आपल्याला राईट साईडला आपण एक गोल्डन मणी ओवून घ्यायचा आहे आणि लेफ्ट साईडची जी निडल आहे ती राईट साईडच्या मणीमधून पास करून क्रॉस करून इथे खेचून घ्यायची. इथे आपली फुलाची डिझाईन रेडी होते. त्यानंतर राईट साईडला दोन गोल्डन मणी घ्यायचे आहेत आणि लेफ्ट साईडला दोन गोल्डन मणी घ्यायचे आहेत आणि दोन्ही धागे एकत्र करून सुई ओवून घ्यायची, एकच सुई ओवून घ्यायची आपल्याला आणि आपले काळे मणी ओवून घ्यायचे आहेत या पद्धतीने. तर आपण काळे मणी पूर्ण ओवून घेणार आहोत आणि इथे मी स्क्रूचा जो दुसरा भाग आहे तो ओवून घेतलेला आहे आणि तिथे मी चार पाच गाठी पाडणार आहे. जे उरलेले धागे असतात ते आपल्याला कात्रीने कट करायचे आणि कट केल्यानंतरही काही धागे उरतात तर आपल्याला माचीसने चिपकून घ्यायचे आहेत जेणेकरून ते धागे लॉक होतील. आणि अशा पद्धतीने हे खूप सुंदर असं शॉर्ट मंगळसूत्र रेडी झालेलं आहे. तुम्हाला हे कसं वाटलं आहे ते मला कमेंट करून नक्की सांगा. Thank you.